प्रकाशा येथे तीन कोटी साठ लाखांची कामे मंजूर. प्रकाशा येथे ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत तीन कोटी साठ लाखाची कामे मंजूर झाली आहेत. यामध्ये कॉन्क्रीट रस्ते, भक्तनिवास, संरक्षण भिंत आदी कामे आहेत. सविस्तर वृत्त. वर्ग ग्रामीण तीर्थक्षेत्राचा विकास कामाकरिता तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत प्रकाशा तीर्थक्षेत्रासाठी तीन कोटी साठ लाखाची कामे मंजूर करण्यात आली आहेत. यामध्ये शेषराव मंदिर बसस्टँड ते भैरव चौक मंदिर परिसरात कॉन्क्रीट पोच रस्ता करणे, पन्नास लाखाचे भक्तनिवास बांधकाम ऐंशी लाख रुपये, वैजाली चौफुली वरील हनुमान मंदिर ते तोताराम मंदिर आणि तोताराम मंदिर ते मुक्तेश्वर महादेव मंदिरपर्यंत कॉन्क्रीट पोच रस्ता करणे पन्नास लाख, नाग मंदिर परिसरात संरक्षण भिंत बांधकाम करणे पन्नास लाख, हनुमान मंदिर परिसरात भक्तनिवास बांधकाम करणे ऐंशी लाख असे एकूण तीन कोटी साठ लाखांची कामे मंजूर करण्यात आली आहेत. प्रशासकीय मान्यतेच्या रकमेच्या वीस टक्के इतका निधी म्हणजे साधारणतः बहात्तर लाख रुपये इतका निधी पहिल्या टप्प्यात वितरित करण्यात आल्याचे सांगण्यात आले. प्रकाशा येथील तीर्थक्षेत्र तक्षेत्री गावात तीन कोटींचे काम सुरू होतील, त्यामुळे सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आणि केदारेश्वर मंदिर परिसरात पाच कोटींची विकास कामे सुरू आहेत. मंदिर परिसरात पाच पाच कोटींची कामे कोणी घेतली, कोणत्या योजनेतून मंजूर झाली आहे, कोणत्या ठेकेदाराने ते कॉन्ट्रॅक्टर घेतले आहे याविषयी फलक मंदिर परिसरात लावण्यात यावा अशी मागणी होत आहे. काम करत असताना किंवा काम झाल्यानंतर त्या ठिकाणी योजनेचा फलक लावावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे, जेणेकरून लोकांना कळेल की कोणत्या योजनेअंतर्गत कोणत्या ठेकेदाराने ती कामे केली आहेत. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.